नाही आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काल त्यांचा फलटण या ठिकाणी कार्यक्रम झाला आणि कार्यक्रम आपण सर्वांनी पाहिला असाल. त्या कार्यक्रमामध्ये ज्या व्यक्तीवर सध्या तरी त्यांचं नाव घेतलं जात आहे, त्यांच्यावरती आरोप ठेवले जातात, अशा व्यक्तीच्या कार्यक्रमाला जाऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी म्हणतायत की तुमच्या हातातून आणखीन फार काही कामं बाकी आहेत, म्हणजे आणखीन फार लोक मारायचेत का तुम्ही? या खरं म्हणजे आता आपण सगळ्यांनी मागणी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या विरोधातच लावून धरायची की काय पद्धतीनं तुम्ही गृहमंत्री आहात, चांगल्या काम करणाऱ्या फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा वारसा असणारा महाराष्ट्र आणि त्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं चांगलं काम आणि सत्याची बाजू लावून धरण्याचं काम करणाऱ्या एखाद्या महिलेला आत्महत्या का हत्या, आता तो प्रश्न अजून आपल्या सर्वांच्या मनामध्ये शंकेचा विषय आहे. त्यामुळं आपण सर्वांनी आज संध्याकाळी जो सहा वाजता कॅन्डल मार्च होतोय त्यामध्ये आपण आपल्या लेकरा बाळासह सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. या ठिकाणी मुंडे साहेबांनी सांगितलंय की मी जरी त्र्याऐंशी वर्षाचा, मी काल त्यांच्या बाईट पाहिल्यात की इथून फलटणला पायी मोर्चा काढतोय. त्यामुळे तुम्हा आम्हा तरुणाच्या सुद्धा काही जिम्मेदाऱ्या जबाबदाऱ्या आहेत. आणि Beed जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या नेते मंडळींना सांगतो की जिल्ह्यामधील चांगल्या काम करणाऱ्या अधिकाऱ्याला अशा पद्धतीने जर फळ भेटत असेल तर तुमचे हेवे दावे बाजूला ठेवा.
आपल्या जिल्ह्याचे लेकरं कुठेतरी चांगलं काम करतायत, म्हणून तुमच्या देखील जिम्मेदारी आहेत. तुम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहावा. आणि आता यापुढं अशा पद्धतीच्या घटना आणि Beed जिल्ह्यामध्ये चांगले काम करणारे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांच्या मनातील कुठेतरी भीती काढायची असेल तर प्रत्येक Beed जिल्ह्यातील एक नागरिक म्हणून तुम्हा आम्हा सर्वांची जिम्मेदारी आहे, जबाबदारी आहे. प्रामाणिक कर्तव्य करताना तिचं प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलंय, परंतु तुम्ही सुद्धा जरा ज्या पद्धतीनं काही मीडिया वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारून आपण सर्वजण पाहत आहे, हे जरा थोडं बंद केलं तर बरं होईल अशी काही मीडिया मीडियावाल्याला देखील मी विनंती करतो. आणि आपण प्रत्येकानं अहो ज्याच ज्याच्या घरातली ते आई वडील किती साधारण आहेत, त्यांची मुलगी गेली, अरे तुमच्या आमच्या घरापर्यंत येईपर्यंत थांबायचंय का आपल्याला, वाट पाहायची का? प्रत्येकाने ती मुलगी कुठंतरी आपल्या घरातली होती, आपल्या शेजारची होती, आपल्या गावातली होती हे समजून यामध्ये उतरायला पाहिजे. अशा पद्धतीचं मी सर्व जिल्हावासियांना आवाहन करतो. आणि या
डॉक्टर संपदाताई मुंडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. डॉक्टर मुंडे साहेब जे आज या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत, जसं आमचे मित्र माऊली शिरसाट यांनी सांगितलं की त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी वर्षाचा वयोवृद्ध उपोषणाला बसलेला आहे आणि आपण सगळे या ठिकाणी मी आवर्जून सांगू इच्छितो की या आरक्षणाच्या लढाईमध्ये मी स्वतः जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली किंवा त्याच्यानुसार आंदोलन केलेले आहे. लोकशाही मार्गाने आंदोलन करणारा प्रत्येक समाजाला तो अधिकार आहे. त्यांना तो कुठल्याही प्रकारे समाजामध्ये कुठलाही विष न पाळता आपली वैचारिक लढाई लोकशाही मार्गाने आपली लढावी या मताचा मी आहे. परवा दिवशी बाळासाहेब मोरे पाटील आणि मी चौसाळा या ठिकाणी आम्ही निदर्शनं केली होती भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण वाहताना. मग आमचं असं म्हणणं आहे, मी एकमेव मराठा सेवक आहे जो सक्रिय मराठा आंदोलनामध्ये होता. ज्यांनी जेव्हा पालकमंत्रीपद दुसऱ्याला गेलं तेव्हा मी म्हटलं होतं तर ठीक आहे, तुम्हाला धनुभाऊला नाही द्यायचं, पंकजताईला द्या, कारण आपल्या गावचा आपलं वाढपी असेल तर आपल्याला त्याचा फायदा होतो, ही माझी भूमिका होती. तेव्हा बऱ्याच लोकांच्या मी शिव्या खाल्ल्या, त्यामुळे मलाही त्याचं काही वाटत नाही. मला कोणी काय फार चांगलं म्हणलं तर मी काय हरभ्या झाड चढत पण नाही, आणि कुणी वाईट म्हणलं तरी मी काय मनाला वाईट वाटून घेत नाही. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली ती अमानुष होती, त्यात विषयच नाहीये. परंतु ज्या पद्धतीनं Beed बाहेरच्या लोकांनी त्याचं भांडवल केलं, काही राजकीय लोकांनी त्याचं राजकारण केलं आणि त्यामुळं आमचा Beed जिल्हा मोठ्या प्रमाणावर बदनाम झाला.
आणि माझ्यासारख्या तुमच्यासारख्या लेकरं लातूर, मुंबई, पुणे या ठिकाणी शिकायला झालेले असतात, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्याकडे संशयानं पाहायला गेलं, त्यांना रूम मिळणार झाल्या. ही बीडच्या दृष्टिकोन अत्यंत नवाजीरवाणी बाब आहे. पुण्यामध्ये जेव्हा होर्डिंग लागलं की आमचं बीड होऊ द्यायचं नाही, तेव्हा आम्ही या जिल्हाधिकाऱ्यासमोर आंदोलन केलं होतं की तुम्ही पुण्याचं काय सांगतात, सावित्रीमाईच्या लेकींवर शेण फेकणारे तुम्ही आहेत, रंगाबिल्ला पाळणारे तुम्ही आहेत, जक्कल सत्र सात तुम्ही आहेत, त्यामुळे तुम्ही आम्हाला काय शिकवता? त्यामुळे आमचं बीड तुमच्यासारख्या लोकांनी जे इलेक्ट्रॉनिक मीडिया त्यांनी बदनाम केलेलं आहे. त्यामुळं या ठिकाणी सर्व बांधवांना माझी एकच विनंती आहे की या ताईला न्याय, कारण की ताई ही ताई एक घटना आहे, लक्षात ठेवा, आज तिची पाळी उद्या तुमच्यापर्यंत ही आग पोहोचणार आहे. त्यामुळे सर्व समाजाच्या लोकांनी एक संघटित होऊन भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पुन्हा संप्रदाय मुंडेच्या नशिबी जे दुर्दैव आलेलं आहे ते येऊ नये यासाठी सर्वांनी एकत्र होऊन सगळे राजकीय पक्ष विरहित, नेते विरहित, संघटना विरहित एक माणूस म्हणून, एक बीडचा माणूस म्हणून सगळ्यांनी सहकार्य करावं आणि त्या लढाईमध्ये उतरावं, एवढीच मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
घटनेच्या निषेधार्थ आज या ठिकाणी आपण सर्व जमलो आहोत. ताईंना भावपूर्ण श्रद्धांजली. डॉक्टर मुंडे साहेब, माजी आमदार, आज सर्वात बुजुर्ग यांना या गोष्टीच्यासाठी रस्त्यावर येऊन आंदोलन करावं लागतंय आणि न्याय मागण्यासाठी या ठिकाणी आपण सर्व एकत्रित बसावं लागतं. ही खूप मोठी बीड जिल्ह्याची दुर्दैवी गोष्ट आहे. खरं तर ताईला ज्या जशा पद्धतीनं त्यांना स्वतःचा जीव संपवावा लागला हा विचार करणारी गोष्ट आहे आणि या महारा बीड जिल्ह्याला लाजीरवाणी गोष्ट आहे. या दुःख प्रसंगी मी आणि माझा परिवार या दुःखात सहभागी आहोत आणि आपण जी ही भूमिका घ्याल त्यासोबत आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी होऊ. आमची जेवढी ताकद असेल त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ आणि ताईला भाव भावपूर्ण श्रद्धांजली देऊ.
शेत खाल्लं. माझी तरडी बाण पोरगी भर दिवसा पालोट्यावर गेली असताना गावाच्या पाटलाने तिच्यावर घाला घातला. संपलो रे राजा. शिवाजी महाराज म्हणतात, असा कोण आहे तो? ते वृद्ध म्हणतात, राजेगावचा पाटील बाबाजी गुजर नाव आहे त्याचं. छत्रपती शिवाजी महाराज येसाजींना म्हणतात, येसाजी असाच रांजेगावला जा आणि त्या रांजेगावच्या पाटलाला आमच्या समोर हजर करा. आणि येसाजी निघतात, येसाजी निघून जातात आणि येसाजीचा घोडा पाटलांच्या वाड्यात जातो. पाटील म्हणतो, कोण र, कोण तू? येसाजी म्हणतात, प्रणाम प्रणाम पाटील, राम राम पाटील. येसाजी म्हणतात, कोण आहेस, कुठून आलास? येसाजी म्हणतात, पाटील, शिवाजी महाराजांच्या कानावर तुमची कागाई आली म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी तुम्हाला निशीजवळ बोलवलंय. पाटील ओरडतो, छत्रपती शिवाजी राजा? अरे कोण शिवाजी राजा? अरे ज्याचा बाप, अरे ज्याचा बाप आदिलशहाच्या इथं चाकरी करतो त्याचा मुलगा राजा. अरे जाऊन सांग तुझ्या राजाला, मी कोणत्या राजाला ओळखत नाही. येसाजी असंच परत येतो, येसाजी परत येतो आणि येसाजी काय करतो, सगळे सवंगडी घेतो आणि सवंगडी घेऊन रात्री बाराच्या सुमारास त्या पाटलाला उचलतो आणि पाटलाला महाराजांच्या दरबारात हजर करतो. महाराजा म्हणतात आणि समोर पाटील येतो. पाटील म्हणतो, महासाहेब महासाहेब ही चूक मी परत करणार नाही, महासाहेब मला माफ करा, मी या पोरीचा जीव घेतला नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, पाटील जे काही आहे ते खरं सांग, मी तुला क्षमा करू. पाटील म्हणतो, महासाहेब मला क्षमा करा, मी या गोष्टीकडे कधीच लक्ष देणार नाही, या गोष्टी परत करणार नाही. पाटील म्हणतात, अरे नीच. छत्रपती शिवाजी महाराज ओरडतात, अरे नीच, त्या पोरीनं देखील तशी गयावया केली असेल. महासाहेब पाटील मी तुमच्या बहिणीसारखी आहे, मी तुमच्या मुलगीसारखी आहे, पाटील माझ्या अंगाला हात लावू नका, पण नीच तुला त्याची बिलकुल दया वया आली नाही. आणि त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी येसाजींना म्हणतात की ह्याला ओढून घेऊन जा आणि हात, याच्या हाताचे, याचे हात आणि पाय कलम करून ह्याला नीट पाठव गद्यावर बसून आणि रांजणगावला पाठवून दे. ही प्रवृत्ती ही महाराजांची होती. आज ही प्रवृत्ती परत करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि या ठिकाणी हा नराधम असाच फिरताना दिसतोय. तर या पीडितेसाठी कुठंतरी न्याय मिळावा यासाठी सर्वांना आपल्याला एकजुटीने व्हायचंय. मी तो प्रसंग तर संपलाय, पण मी थोडी घोषणाबाजी करणार आहे, कारण इथले लोक जे आहेत हे झोपलेले आहेत, यांना जागा करायचं आपल्याला, यासाठी थोडी घोषणाबाजी करायची आहे. तर तुम्ही सर्वांनी मोठ्या आवाजात घोषणाबाजी द्यायची आहे. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतं देत नाही, अरे कोण म्हणतं देत नाही, अरे जिजाऊ के देश में महिलाओं पे अत्याचार नहीं चलेगा, बाबा साहब के देश में महिलाओं पे अत्याचार नहीं चलेगा. अरे हम अपना अधिकार मांगते नहीं.
तुम्ही ह्यांना क्लीन चिट कशी काय दिली? भुजबळ भुजबळ साहेबांनी जाब विचारावा त्यांना. आणि म्हणून मित्र हो, वरून खाली नासलेलं आहे. खाकी वर्दी घातल्यानंतर मला काही विशेष अधिकार आहेत. ही जी मस्ती आहे खाकीतल्या गुंडांना, उगीच आलेले नाही, त्यांना आश्रय आहे, राजाश्रय आहे, राजाश्रय आहे त्यांना. तुम्हाला मी सांगतो, ह्या गुन्हेगारीची अड्डे जी आहेत, महाराष्ट्रातला मटका बंद आहे, जुगाराचे अड्डे बंद आहेत, वाळू माफियाचे धंदे बंद आहेत.
वेगवेगळ्या अवैध धंदे ज्या ठिकाणी चालू आहेत अशा प्रकारचे सर्रास लोक पोलीस स्टेशनमध्ये गेले की मुंडे साहेब या आणि बसा म्हणते त्या फौजदार त्यांना खुर्ची देतो आणि सामान्य माणूस जर तक्रार घेऊन गेला, हे तुझं काय रे बाहेर बस, त्या पी पी सी कोर्ट जा, तुझं काय म्हणणं सांग. ही अवस्था आहे, ही अवस्था आहे. आणि म्हणून बदने याला तर फाशी झालीच पाहिजे. त्याच्यामध्ये जे जे कोणी इन्व्हॉल्व आहेत आमच्या भगिनीची हत्या करण्यामध्ये त्यांना तर फाशी झालीच पाहिजे. पण गृहमंत्री म्हणून तुम्ही राजीनामा द्या पहिल्यांदा आणि या निंबाळकरची चौकशी तर झाली पाहिजे. आलेत ना पुरावे. मुकादमाला त्या ठिकाणी डांबून ठेवून कसलीही मारहाण झालेली नाही, तो अतिशय शाबूत आहे. अशा प्रकारचं प्रमाणपत्र देण्यासाठी आमच्या कर्तव्यदक्ष भगिनीवर जर दबाव येत असेल त्याची चौकशी व्हायला नको. कोण कोण जबाबदार आहेत त्या सर्वांना ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून त्यांच्यावर सुद्धा शिक्षा कशी होईल अशी तरतूद केली पाहिजे. खरी गोष्ट अशी आहे मित्र, आपणच सगळे जे आहेत ना, माझ्यासहित आपणच सगळे जे आहेत ना, या अत्याचाराच्या विरोधामध्ये, या सगळ्या बेकायदेशीर कृत्याच्या विरोधामध्ये, किंबहुना या जुलमी सत्तेच्या विरोधामध्ये जो संघर्ष ज्या पातळीवर केला पाहिजे तो करण्यामध्ये आपण थोडंसं कमी पडत आहोत, हे आपण मान्य केलं पाहिजे. हा त्या जातीचा, हा त्या जातीचा, हा त्या धर्माचा, याच्यामध्ये विभागणी करण्यात या सत्तेला यश आलेलं आहे, या सत्तेला यश आलेलं आहे. ज्या सर्व जातींनी मिळून या सत्तेच्या विरोधात संघर्ष करायला पाहिजे, असं न होता एक विशिष्ट जातीचा माणूस विशिष्ट जातीला दोष देतो. यांच्यामुळे आमचा प्रश्न निर्माण झालाय, त्यांच्यामुळे आमचा प्रश्न निर्माण झालाय, ह्याने आमचं आरक्षण घेतलं, त्याने आमचा तुकडा तोडला. सर्वांनी मिळून ज्यांच्या विरोधात संघर्ष करायला पाहिजे त्या लोकांना आपसात फाडण्यामध्ये या सगळ्या संघ परिवाराला, देवाभाऊला, भाजपच्या सत्तेला गुदगुल्या आणि उकळ्या फुटतात, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
त्यांची जे दुर्दैवी आत्महत्या झाली, सर्वप्रथम मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे मार्गदर्शक, त्यांनी मंडन स्तंभाची स्थापना केली आणि चळवळीमध्ये सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन करतात असे डॉक्टर माजी आमदार नारायणजी मुंडे साहेब यांनी जो लढा उभा केलेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी, त्यांच्या सोबत राहण्यासाठी अखिल भारतीय महात्मा फुलेचा एक जिल्हाध्यक्ष म्हणून आपणासमोर या ठिकाणी पाठिंबा देतो. आणि निश्चितच आता चव्हाण साहेब असतील, ढवळे साहेब असतील, येडे साहेब असतील, सगळ्यांनी त्यांची भावना या ठिकाणी व्यक्त केली. साहेब, आज आपलं वय ऐंशी पंच्याऐंशीच्या पुढे असताना देखील आज आपण या ठिकाणी आम्हाला लाजवताल असं या ठिकाणी तुम्ही उपोषणाला आज या ठिकाणी बसलेला आहात. निश्चितच जी घटना घडलेली आहे ही दुर्दैवी घटना आहे आणि आपल्या जिल्ह्याचं नाव वारंवार जाणून बुजून हे बदनाम करण्याचं काम षडयंत्र या ठिकाणी रचलं जात आहे. या प्रकरणामध्ये जे दोषी असतील ते कुठल्याही समाजाचे असतील, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही सर्वप्रथम आपण मागणी या ठिकाणी घेतलेली आहे. त्याचबरोबर एस आय टी चौकशी आपण नेमावी, फास्टॅग कोर्टात हे केस चालावी आणि तात्काळ आपल्या ताईंना न्याय मिळावा यासाठी आपण बसलेलो आहोत उपोषणाला. मी जास्त काय सांगणार नाही, परंतु मुंडे साहेब जे काय आदेश देतील, पुढची काय रणनीती ठरवतील त्याच्यामध्ये आम्ही सगळे आपल्या सोबत सहभागी आहोत. आणि संध्याकाळचा जो कॅन्डल मार्च काढलेला आहे त्याला पण आपण सगळ्यांनी पाठिंबा देऊन त्यात सहभागी व्हावं असे आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि येणाऱ्या आंदोलनामध्ये पुढच्या जी काही दिशा आपण ठरवाल त्यात संपदाताईंना न्याय देण्यासाठी आपण जे काही पाऊल उचलाल त्यामध्ये आम्ही आपल्या सोबत खांद्याला खांदा देऊन लढू या ठिकाणी ग्वाही देतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.